समाजकार्य महाविद्यालय व लायन्स क्लब कॉटन सिटी अकोला यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन कार्यक्रम संपन्न. श्रीमती पंचफुलादेवी पाटील समाजकार्य महाविद्यालय खडकी व महाविद्यालयातील सर्व शाखा आणि लायन्स क्लब कॉटन सिटी अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने समाजकार्य महाविद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लायन्स क्लब कॉटन सिटीचे अध्यक्ष श्रीमान संदीप अग्रवाल यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सोबतच राष्ट्रगीत सुद्धा घेण्यात आले. राष्ट्रगीतानंतर संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामीण विकास शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ खडकीचे सचिव माननीय डॉक्टर सुरेशरावजी काळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स क्लबचे अध्यक्ष श्री संदीप अग्रवाल, लायन्स क्लबचे सचिव श्री चेतन जैन, कोषाध्यक्ष श्री दिनेश अग्रवाल होते. विशेष उपस्थिती समाजकार्य महाविद्यालयाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संकेत काळे, प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर केशव गोरे, PhD संशोधन केंद्राच्या समन्वयक डॉक्टर कविता कावरे, प्राध्यापक डॉक्टर रोहित काळे, श्री अजय काळे, मुख्याध्यापक श्री सुभाष झापर्डे, प्राचार्य प्राध्यापक विजय अग्रवाल इत्यादी मान्यवर विचारमंचकावर उपस्थित होते. यावेळी समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणं दिली, तर काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. या कार्यक्रमात समाजकार्य पंधरवाड्याचे औचित्य साधून नशामुक्ती अभियान आणि शिवामुक्त समाज अभियानानिमित्त विद्यार्थ्यांना, उपस्थितांना शपथ देण्यात आली. यामध्ये लॉयन्स क्लबच्या वतीने विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण व अल्प उपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी महाविद्यालयीन सर्व प्राध्यापक वृंद, सर्व शिक्षक व शिक्षकेतर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन डॉक्टर के. जी. वाकोडे यांनी केले, तर प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर केशव गोरे यांनी केले. अत्यंत उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्याशी जुळून राहा.